ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ शहरामध्ये सर्वत्र कचऱ्याचे ढीग निर्माण झाल्याने दुर्गंधी पसरली आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत स्वच्छतेच्या बाबतीत अंबरनाथ पालिकेला तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कारही मिळाला होता. परंतु आता याच शहरात कचऱ्याचे ढीग निर्माण झाल्यानं खरोखर हा पुरस्कार खरोखरच मिळालाय का असा प्रश्न उपस्थित होतोय. अंबरनाथ शहरातील कचरा उचलून तो डम्पिंग ग्राउंडवर टाकण्याचा ठेका अंबरनाथ नगरपालिकेनं मेसर्स समीक्षा कन्स्ट्रक्शन या कंपनीला दिलाय. शहरातील तीन बड्या राजकारण्यांची भागीदारी असलेल्या या कंपनीला अंबरनाथ पालिका कचरा उचलण्यासाठी दर महिन्याला तब्बल सव्वा कोटी रुपये अदा करते. मात्र असं असलं तरी शहरातील कचऱ्याची समस्या मात्र जैसे थे असल्याचं दिसून येत आहे. शहराच्या अनेक भागांमध्ये कचऱ्यांचे ढीग साचलेत, त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. धक्कादायक बाब म्हणजे महिन्याला सव्वा कोटी रुपये घेत असतानाही ठेकेदारांच्या घंटागाड्या मात्र शहरातून गायब झाल्यात. अंबरनाथ शहरात दिवसाला एकशे तीन मेट्रिक टन टन कचरा निर्माण होतो. हा कचरा उचलण्यासाठी ठेकेदाराच्या पन्नास पैकी केवळ चौदा घंटागाड्या अंबरनाथ शहरात फिरत असल्याची माहिती पालिकेतील एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. शहरात घंटागाड्या फिरत नसल्यानं रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढीग पडलेत. त्यामुळे अंबरनाथ पालिकेची कचरा कुंडी मुक्त शहर ही घोषणा केराच्या टोपलीत पडली आहे. विशेष म्हणजे रस्त्यावर पडलेल्या कचऱ्याच्या शेजारूनच अंबरनाथ पालिकेचे अधिकारी रोज प्रवास करतात, मात्र त्यांनाही हा कचरा दिसत नाही. त्यामुळे ठेकेदाराने अधिकाऱ्यांच्या डोळ्यांवर नोटेची पट्टी का असा प्रश्न उपस्थित होतोय. कचरा उचलण्यासाठी महिन्याला सव्वा कोटींचा खर्च होत असतानाही शहरात कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय. असं असतानाही पालिका प्रशासन ठेकेदाराला पाठीशी का घालतायत हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून अनुत्तरितच राहिलाय. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.